महाराष्ट्रात प्रचंड बहुमताचं सरकार अस्तित्वात आहे, पण या सरकारचा प्रभाव हा केवळ आकड्यामध्ये दिसतो आहे, तो अजूनही कार्यशैलीमध्ये का दिसत नाहीये हा प्रश्न आहे. गेल्या तीन चार दिवसात ज्या घटना घडलेल्या आहेत त्या बघितल्यानंतर सरकार नावाच्या व्यवस्थेचं भय कुणाला उरलंय की नाही हा प्रश्न उपस्थित होतोय. परभणीमध्ये हिंसाचारामुळे परवा दिवसभर तणाव होता. पुण्यामध्ये एका आमदाराच्या, ते देखील भाजप आमदाराच्या मामाचं अपहरण करून हत्या होते. बीडमध्ये एका सरपंचाची हत्या झालेली आहे. आणि या सगळ्या घटना घडत असताना तिकडं सरकारचं काय चाललंय तर वन मंत्रिमंडळ विस्तारासाठी चर्चासाठी दिल्लीत गाठीभेटी सुरू आहेत. परभणीमध्ये जे घडलं ते अत्यंत भयानक होतं, भयावह होतं आणि या प्रशासनाचं अपयश तिथं सरळ सरळ उघडं पडलेलं आहे. जर वेळीच कारवाई केली असती तर कदाचित इतका मोठा उद्रेक घडलाच नसता. आणि त्यातही मराठवाड्यासारखं ठिकाण आहे की जिथे गेल्या इतक्या दिवसापासून आपण बघतोय की जातीय समतोल जो आहे तो आरक्षणाच्या आंदोलनामुळे कुठंतरी बिघडलेला आहे. त्याबद्दलची प्रक्षोभक विधानं होत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ज्या क्षणी मराठवाड्यामध्ये ही घटना अशी घटना घडते त्यानंतर तातडीनं पाऊल उचलणं हे सरकारचं कर्तव्य होतं, प्रशासनाचं कर्तव्य होतं. पण तरी देखील इतकी दिरंगाई आणि ढिलाई का दाखवली गेली हा प्रश्न आहे. आणि त्यामुळेच पुढच्या घटना सगळ्या घडत वाढत गेल्या. आता त्यामुळे सरकार अस्तित्वात आलंय त्यानंतर अवघ्या दहा दिवसामध्ये या जातीय तणावाच्या घटना कशा काय घडतात की त्याच्या पाठीमागं नेमकं कुणाचं डोकं आहे, कुणाला या सगळ्या गोष्टी हव्या आहेत, हा देखील यातला प्रश्न आहे. परभणीमध्ये नेमकं काय घडलं तर मंगळवारी दहा तारखेला साधारणपणे दुपारी परभणी रेल्वे स्टेशनच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे आणि तिथं संविधानाची एक दगडी प्रतिकृती आहे जी की काचेच्या आवरणामध्ये बंद आहे. तिथं एका मातेफिरू समाजकंटकानं त्या प्रतिकृतीची नासधूस केली आणि त्यानंतर जेव्हा काही लोकांना ही बातमी समजली त्यानंतर तिथे रिॲक्शन जे आहे ते उमठायला सुरुवात झाली. आता हा नासधूस करणारा कोण होता तर त्याबद्दल वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी जे ट्वीट केलेलं आहे, म्हणजे त्यांनी थेट उल्लेख केलेला आहे. त्याचं नाव सोशल मीडियावरती काही ठिकाणी येते तो म्हणजे पवार नावाचा व्यक्ती आहे. तसं पाहिलं तर पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये अज्ञात व्यक्ती म्हणूनच त्याचं नाव जे आहे ते सगळीकडे घेतलं जातं किंवा आपल्याला पाहायला मिळतंय. आणि प्रकाश आंबेडकरांनी एक प्रकारे या ट्वीटमधून हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की या सगळ्या प्रकरणाच्या पाठीमागं मला काही विशिष्ट जातीवादी भूमिका, दृष्टिकोन दिसतोय का, दुपारी जेव्हा ही घटना घडली त्यानंतर मग परभणीमध्ये साहजिकच रिॲक्शन यायला सुरुवात झाली. जवळपास दोनशे जण जे आहे ते सुरुवातीला तिथे जमा झाले. त्यानंतर त्यांनी घोषणाबाजी केली. रेल्वे स्टेशन जवळच होतं, त्यानंतर ते रेल्वे स्टेशनवरती जाऊन निदर्शने करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. नंदीग्राम एक्सप्रे एक्सप्रेस जी आहे तिथं त्या एक्सप्रेसला अडवण्याचा प्रयत्न झाला, त्या पायलटला थांबवण्याचा प्रयत्न झाला आणि जवळपास अर्धा तास रेल्वे ट्रॅकवरती मंगळवारी सुरुवातीला निदर्शनं झाली आणि त्यामुळे काही काळ जे आहे ते, ते रेल्वे देखील विस्कळीत झालेली होती. म्हणजे मंगळवारीच या सगळ्या प्रकरणाचा असंतोष किती तीव्र आहे हे पोलीस प्रशासनाच्या लक्षात यायला सुरुवात झाली होती. मग मंगळवारी नंतर दुपारी दोन बारा एक वाजेपर्यंत या सगळ्या प्रकरणाबद्दल पोलिसांनी तातडीने कारवाई करायला पाहिजे होती. मंगळवारी ही रिॲक्शन आली. त्यानंतर पुढं काय घडलं तर बुधवारी परभणी बंदचं आव्हान आंबेडकरी अनुयायांनी केलं होतं आणि ते बंदचं आव्हान केल्यानंतर पोलीस प्रशासनानं थोडंसं जास्त सतर्क राहायला पाहिजे होतं, पण तसं न राहता त्या आंदोलनाला किंवा त्या बंदला दडपण्याचा प्रयत्न जो आहे तो तिथं करण्यात आला. म्हणजे ज्यावेळी हे आंबेडकरी अनुयायी तिथे निदर्शनं करत होते, बंद बदल एका ठिकाणी जमा होऊन भाषणं देत होती किंवा काही ठिकाणी याबद्दलचा उद्रेक व्यक्त होत होता, त्यावेळी पोलिसांनी पुन्हा त्यांच्यावरती कारवाया करण्याचा देखील प्रयत्न केला आणि या बंदला मग हिंसक वळण यायला लागलं. मग आपण दृश्य बघतोय काही ठिकाणी जे अनुयायी आहे ते त्यांच्याकडून पोलिसांच्या गाड्यांची नासधूस करण्यात आली. असं देखील एका बातमीमध्ये म्हटलं गेलं आहे की ज्या क्षणी पोलिसांच्या वाहनाची जाळपोळ सुरू झाली त्यानंतर हे सगळा प्रकार सुरू झाला. त्यानंतरच मग जी व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळाली, व्हायरल झाली, कदाचित तुमच्यापर्यंतही तसे व्हिडिओ आले असतीलच. पण प्रश्न याच्यामधला हा आहे की ज्यावेळी संविधानाच्या प्रतिकृतीचा अपमान होतोय, की इतकी संवेदनशील घटना मराठवाड्यामध्ये परभणीमध्ये घडते, त्यानंतर सगळ्या पार्श्वभूमीचे भान, त्याची संवेदनशीलता प्रशासनाच्या वेळीच लक्षात का आली नाही? कारण एकीकडे बघा की आपण बघतो की अंतरवली सराटीमध्ये काय घडलं तर तिथे पोलिसांच्या लाठीमारामुळेच नंतर हा सगळा प्रकरण जे आहे तिथं बिघडलेलं आपल्याला पाहायला मिळालं आणि त्याची जी उलटी रिॲक्शन आहे ती सरकारला नंतर सावरता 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 नाकी नऊ आले होते. इथे सुद्धा ज्या क्षणी ती घटना घडलेली आहे त्यानंतर एकतर त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे, पण आता प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की ते म्हणतात की जोपर्यंत या सगळ्या प्रकरणातल्या इतर लोकांना अटक होत नाही आणि या सगळ्या घटनेमागे पाठीमागे चितावणीखोर कोण आहेत हे लक्षात येत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत, आमचा उद्रेक हा होतच राहील. किंवा त्यामुळे त्यांनी दुपारपर्यंतची ही डेडलाईन किंवा दुपारपर्यंतची मुदत प्रशासनाला दिलेली होती. त्यानंतर बघा हे सगळं प्रकाश आंबेडकर म्हणाले की मी हे सगळं मुख्यमंत्र्यांशी किंवा तिथल्या नांदेडचे परिक्षेत्राचे जे जे कोणी वरिष्ठ आहेत त्यांच्याशी त्यांचं बोलणं झालेलं आहे आणि आंबेडकरी अनुयायांच्यावरती ज्या कारवाया पोलिसांनी केल्यात किंवा ज्या पद्धतीनं कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी झालं ते तात्काळ थांबवण्याची देखील त्यांनी मागणी केलेली आहे. प्रश्न सगळ्या याच्यातला पहिला हा आहे की इथं संविधानाच्या प्रतिकृतीची बदलची घटना घडते. आता तो व्यक्ती जो आहे तो माथेफिरू होता, तो दारूच्या नशेत होता का, याबद्दलच्या बातम्या येत आहेत, त्याची खातरजमा अजून तर कोणी केली नाही आणि ती आली समोर आलेली नाही. पण जो विकृत असेल तर त्या त्यानं हे कृत्य करताना त्याच्यासोबत अजून कोण होतं का, त्याची चौकशी प्रशासनानं करायला पाहिजे. प्रकाश आंबेडकर यांचं म्हणणं असं होतं की हा एकटा व्यक्ती नव्हता, त्याच्यासोबत अजून एक दोन व्यक्ती होते आणि त्यांना अजून अटक करण्यात आलेली नाही. सोबतच प्रश्न हा आहे की सगळ्या घटनेची एक रिॲक्शन येणार ही पोलिसांना माहिती होती. संविधान हे किती संवेदनशील विषय आहे, बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्या समाजाचे दैवत आहेत. अशा वेळी ज्या क्षणी ही रिॲक्शन येणार आहे त्यावेळी परभणी बंदला पोलिसांनी नीट का हाताळलं नाही आणि तिथं हिंसाचाराची घटना रोखता आली असती, त्याचा जो काही उद्रेक आहे तो शांततेत व्यक्त होऊ दे होऊ दिला गेला असता तर हे असं काही घडलं नाही. त्यानंतर मग आपण बघतोय की परभणीमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावरती देखील काही महिला पोहोचल्या, त्या कार्यालयाची देखील नासधूस करण्यात आली, निदर्शनं करण्यात आली. छोटे छोटे व्यापारी होते, त्यांचे हातगाडे होते, त्या व्यापाऱ्यांची ना नासधूस, गाड्या फोडल्या, ह्या सगळ्या घडामोडी आपल्याला समोर पाहायला मिळाल्या आणि ही सगळीच एकूणच परिस्थिती हाताबाहेर गेली आणि हे चित्र आपल्याला पाहायला मिळालं. नेमकं कुणामुळं हे सगळं घडलं किंवा प्रशासनास ह्या गोष्टी नीट प्रशासनाला ह्या गोष्टी नीट हाताळता आल्या नाहीत का, हा ह्याच्यातला पहिला प्रश्न आहे. साहजिकच आहे की जे आंतरवली सराटीमध्ये घडलं त्याचीच पुनरावृत्ती परभणीमध्ये करण्याचा प्रयत्न चालू आहे का? सरकार अस्तित्वात येऊन अवघे काही दिवस झालेले आहेत. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिनाचा आत्ताच झाला आहे, त्यानंतर अवघ्या चार दिवसामध्ये आंबेडकरी समाजाला उचकवण्याचा प्रयत्न जो आहे तो नेमकं कोण करत आहे हा यातला प्रश्न आहे. आणि इथं मराठा विरुद्ध दलित एक संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न जो चालू आहे का, या माध्यमातून जातीय तणाव वाढवून मराठवाड्यामध्ये नेमकं कुणाला दंगली पेटवायच्या आहेत हा प्रश्नही आहेच. त्यामुळे ज्या व्यक्तीनं हे कृत्य केलं आहे ते कुठल्या भावनेतून केलं, तो खरंच माथेफिरू होता का म्हणून त्यानं हे कृत्य केलं की हा सुनियोजित पद्धतीने केलेला आहे, याची सुद्धा देखील तपासणी व्हायला पाहिजे आणि ते होणं गरजेचं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये इतर कोण लोक इन्व्हॉल्व आहेत का याची पण तपासणी व्हायला पाहिजे ना. पण एक असं दिसतंय की ज्या क्षणी भाजपचं बहुमताचं सरकार आलं त्यानंतर उद्रेक जो आहे तो आंबेडकरी समाजाचा इतक्या तीव्र पद्धतीनं रस्त्यावरती आलाय.
आता परभणीनंतर काल दु-, दुपारी ह्या सगळ्या घटनेनंतर जे आहे ते संचारबंदी लागू करण्यात आलेली होती. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तो आदेश जो आहे तो काढला होता. आता या क्षणाला जी, जी थोडीशी परिस्थिती जी आहे ती निवळलेली दिसते आहे. जरी असं असलं तरी पोलिसांचं ॲक्शन जे तातडीनं झाले हो झालं असतं किंवा दोन्ही बाजूंना एकतर बंदचा निव आयोजन आहे ते ब बंदबद्दलचा जो उद्रेक आहे तो कुठेतरी शांत होऊ दिला गेला असता, त्यांना एक वेगळी काहीतरी पेस दिली असती तर कदाचित इतक्या घटना घडल्या नसत्या, त्या वाढल्या नसत्या. पण एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचे जे जालन्यामध्ये मराठवाड्यामध्येच चालू असताना आंदोलन आरक्षणाबद्दलचं इशारे चालू असताना त्याची एक वेगळी रिॲक्शन परभणीमध्ये येते आणि त्या गोष्टी थांबवण्यामध्ये सरकार प्रशासन इतकी ढिलाई का दाखवतंय हा यातला प्रश्न आहे. सरकार आल्यानंतर काही दिवसामध्ये या गोष्टी सुरू व्हाव्यात याचं आश्चर्य आहे आणि हा हिंसाचार गृह मंत्रालयाने थांबवला पाहिजे. त्या गृह मंत्रालयाकडून या सगळ्या संदर्भात तातडीची कारवाई का गेली केली गेली नाही हा देखील यातला प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? हा तणाव जो आहे तो वाढवण्यासंदर्भात नेमकं जबाबदार कोण आहे? कुणाला हा संघर्ष मराठवाड्यामध्ये हवा आहे? आंबेडकरी समुदायाची जी काही रिॲक्शन आली ती रिॲक्शन येईपर्यंत प्रशासनाने कारवाई का केली नव्हती? तुमच्या या सगळ्या संदर्भातल्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला आमच्या कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि आपण आशा करूयात की परभणीतील जी परिस्थिती आहे ती तातडीने नियंत्रणात यावी. महाराष्ट्रातला जो जातीय सलोखा जो आहे तो कायम राहणं टिकणं आवश्यक आहे आणि त्यामुळे सगळ्यांनीच या सगळ्या प्रकरणामध्ये अफवांवरती विश्वास न ठेवता शांततेनं या सगळ्या प्रकरणाबद्दल व्यक्त व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.